छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी व माय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रेरणादायी व अभ्यासपूर्ण व्याख्यानमाला उत्साहात पार पडला. शहरातील विविध क्षेत्रातील नागरिक, विद्यार्थी व युवक युवतींच्या उपस्थितीत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर डॉक्टर अण्णासाहेब गुरव यांनी प्रभावी व अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक अरुण बांगड यांनी करत कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. आपल्या व्याख्यानात डॉक्टर गुरव यांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमी, दूरदर्शी व योजनाबद्ध जीवन प्रवासाचा सखोल आढावा घेतला. महाराज हे केवळ शूर योद्धे नव्हते, तर उत्कृष्ट मानसशास्त्रज्ञही होते, असे त्यांनी सांगितले. गनिमी काव्याच्या माध्यमातून महाराजांनी नेहमीच ताकदीपेक्षा युक्तीला प्राधान्य दिले आणि शत्रूवर विजय मिळवला, याचे उदाहरण देत त्यांनी उपस्थितांना प्रेरित केले. महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांच्या परिश्रमाचे श्रेय वाटले, लाटले नाही, ही नेतृत्वाची खरी ओळख असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. आजच्या काळात मुलांना केवळ पारंपरिक शिक्षण नव्हे, तर व्यवहार ज्ञान व बाह्य जगाचे ज्ञान देणेही तितकेच आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. डॉक्टर गुरव यांनी रोटरी क्लबच्या सामाजिक कार्याची तुलना महाराजांच्या कार्यपद्धतीशी करत गडकोटांचे छायाचित्र संकलन, नेत्र तपासणी शिबिर, गरजूंना मदत अशा विविध उपक्रमातून समाजसेवेची परंपरा जपली जात असल्याचे गौरवपूर्ण नमूद केले. यावेळी माय फाउंडेशनच्या माय सायकल उपक्रम अंतर्गत एका खेळाडू मुलीस शिवजयंतीनिमित्त सायकल प्रदान करण्यात आली. या उपक्रमातून आतापर्यंत शहरातील 150हून अधिक खेळाडू मुलींना सायकली देण्यात आल्या असल्याची माहिती आयोजकांनी दिली. कार्यक्रमास इचलकरंजी येथील नागरिक, महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच रोटरी व माय फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वासुदेव तोतला यांनी केले. शेवटी उपस्थितांना शिवजयंतीनिमित्त प्रसाद वाटप करून सोहळ्याची सांगता करण्यात आली.